शुभ कार्यात, देवपूजेत किंवा मंदिरात नारळ का फोडला जातो? आपल्या प्राचीन धर्मशास्त्रात आणि पुराणात सांगितलं आहे की नारळ हा देवी देवतांचा आवडता नैवेद्य आहे. तो शुद्ध, सात्विक आणि सर्वात पवित्र मानला जातो. नारळाच्या बाहेरचा खरडा म्हणजे आपल्या अहंकाराचं प्रतीक आणि नारळ फोडणं म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग करून देवाच्या चरणी स्वतःला अर्पण करणं. नारळाला श्रीफळ असंही म्हटलं जातं. शुभ कार्य सुरू करताना नारळ फोडल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि कार्यात अडथळे येत नाहीत अशी श्रद्धा आहे. यामागे एक वैज्ञानिक कारणही आहे. नारळ फोडल्यावर येणारा आवाज हवेतील वाईट स्पंदन नष्ट करतो आणि त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विशेषतः नारळ फोडताना मनात आपली मनोकामना ठेवावी आणि ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम नमः शिवाय जप करावा. असं केल्याने इच्छा लवकर पूर्ण होते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.